धर्माच्या बंद खोली पाहा वाट तुझी पाहत भिजून ओली चिंब होते सागऱ्याची बाई भिजून ओली चिंब होते सागऱ्याची बाई तुझ्या आठवणीनं मन सारख भरून ये तुझ्या आठवणीनं मन सारख भरून ये कधी कधी पोस्टमन तुझी मनी ऑर्डर घेऊन ये कधी कधी पोस्टमन तुझी मनी ऑर्डर घेऊन ये पैसे नको बाळा यावेळेस तुझे मला बाळा यावले तुझे मला तू स्वतः येऊन जा बाळा मला आपल्या घरी येऊन तुझी आई होती त्यावेळेस मला, मला तिची चांगली साथ होती तुझी आई होती त्यावेळेस मला तिची चांगली साथ होती तू भेटायला येशील म्हणून लई दिवस जिती होती तू भेटायला येशील म्हणून लई दिवस जिद् होती सांगत होती शेवट पर्यंत सगळ्यांना सावट होत सांगत होती शेवट पर्यंत सगळ्यांना येईल माझा राजा अरे कधी घेतला अखेरचा स्वहा झाला नाही गाजा भाजा माझ्या हृदयात तुझा फोटो पाहून जा बाळा मला आपल्या घरी घेऊन जा दुष्काळाच्या साली बाळा जन्म तुझा झाला दुष्काळाच्या साली बाळा जन्म तुझा झाला तुझ्या दुधासाठी आम्ही चहा सोडून दिला दिया पार, दिया पार। अरे वर्षाकाठी एकच कपडा वर्षाकाठी एकच कपडा शिवून शिवून तिघड तोडून पुरून पुरून घातलं मॅडम सालं घातली आम्ही दोघांनी पण तुला चांगल्या शाळेत घातला हवा तर तू हे सगळं विसरून जा बाळा मला आपल्या घरी घेऊन हो जा अरे फरशील आधी पुशील मी खेर कचरा काढील खशिला पुशील मी केर कचरा काढील मी सुरबाईच सगळं काही गम गुमान ऐकेल मी सुरबाईच सगळं काही गम गुमान ऐकेल मी नातवंडाच लहान सहन सगळं काम करील मी नातवंडाच लहान सहन सगळं काम करील मी तंबाखूच्या विड्याला एक रुपया सुद्धा नाही मागणार मी तंबाखूच्या विड्याला एक रुपया सुद्धा नाही मागणार मी नातोंडांचं लहान सहन सगळं काम करीन मी घाबरू नकोस त्यांचा आजोबा असं त्यांना कधीच नाही सांगणार मी तुझ्या घरचा घरघडी म्हणून मला घेऊन जा मला आपल्या घरी घेऊन जा थकले रे डोळे आता प्राण कंठी आला रे डोळे आता प्राण कंठी आला आणि तुझ्या वाचून मला हा जीव डकोसा झाला सांगू कस सा तुला मी सांगू कसं तुला मी मी तुझा जन्मदाता तू माझ्या वंशाचा दिवा सांगू कस तुला मी मी तुझा जन्मदाता तू माझ्या वंशाचा दिवा किती दिवाच ना भोगू थकलेल्या किती यात ना भोगू या थकलेल्या व्रत जिवा सर शेवटचं झाडा खालच्या त्या थडग्याजवळ झाडा खालच्या त्या थडग्याजवळ एकदा बाबा म्हणून जा आणि जमलं து படூ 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 பண்ண